हॅलो फ्रेंड, सर्वांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, रेल्वे ALPची CBT 1ची answer key आलेली आहे. ज्यांनी पण बघितली नसेल त्यांनी answer key बघून घ्या. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेली आहे किंवा आपल्या ग्रुपवर पण टाकलेली आहे. ठीक आहे, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचं असतील त्यांनीही खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यावरून WhatsApp group, Telegram channel join करू शकता. मित्रांनो, आन्सर कीमध्ये तुमची मार्क कशी बघायची किंवा निगेटिव्ह मार्किंग कशी करायची ते मी सांगतो. पहिल्यांदा चेक करताना तुमची बरोबर उत्तर आलेली काउंट करा, किती उत्तर बरोबर आलेली आहेत ती. ठीक आहे, त्यानंतर किती उत्तर चुकलेले आहेत ते बघा. ठीक आहे, आणि त्यानंतर मग 3 प्रश्न चुकले असतील तर 1 मार्क वजा होतो. मग तुमचे जर प्रश्न समजा 12 चुकले असतील तर तुमचे 4 मार्क वजा होतील. मग जेवढी उत्तर बरोबर आलेली आहेत, समजा तुमची उत्तरं 50 बरोबर आलेली आहेत तर ते 50 मार्क झाले तुमचे, बरोबर. एका प्रश्नासाठी 1 मार्क असतो. आणि तुमचे जर 12 प्रश्न चुकले असतील तर त्याची 4 मार्क तुमची वजा होतील. म्हणजे 50मधून 4 मार्क गेली, 46 मार्क. म्हणजे तुमचा स्कोअर आला CBT 1चा 46 मार्क आउट ऑफ 75, बरोबर. मग ते आउट ऑफ 100 वगैरे ते नंतर करतील. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. हवं तर तुम्ही प्रिंट पण काढून घेऊ शकता. ठीक आहे, प्रिंट काढून घेतल्यानंतर तुम्हाला समोर चेक करता येईल, पेनाने टिक करता येईल, हे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे ह्या प्रश्नाचं, ह्या प्रश्नाचं चुकलेलं आहे, हे तुम्ही काढू शकता आणि त्यावरून तुमचे मार्क तुम्ही काढू शकता. तर आता प्रश्न जे तुम्हाला चुकीचे वाटतात किंवा तुम्ही जे आन्सर दिलेला बरोबर आहे आणि आयोगाने म्हणजे रेल्वेने चुकीचा आन्सर दिलेला आहे असं वाटणाऱ्या प्रश्नांसाठी पण तुम्हाला लिंक ओपन झालेली आहे की ज्यामधून तुम्ही चुकलेले प्रश्न जे त्यांनी आन्सर जे चुकीचं दिलेलं आहे ते तुम्ही त्यातून आयोगाला ईमेल करून सांगू शकता. ठीक आहे, ते सर्वच करतात, पण तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पण करू शकता, त्याची पण प्रोसेस आणि त्याची लिंक आहे. ठीक आहे मित्रांनो, तर सगळ्यांनी answer key चेक करून घ्या. आणि दुसरी गोष्ट, answer key एवढ्या लवकर येईल असं वाटलं नव्हतं, कारण मागच्या वेळी answer key कमीत कमी 35 ते 40 दिवस लागले होते आणि यावेळी answer key जवळपास 5 ते 6 दिवसात आलेले आहे. 29ला तुमचा पेपर संपला आणि आज 5 तारखेला तुमची answer key आलेली आहे, म्हणजे 6 दिवसात तुमची answer key आलेली आहे. म्हणजे रेल्वेने खूप फास्ट काम केलेलं आहे आणि तुमच्यासाठी ही चांगली गोष्ट आहे, कारण तुम्ही आता answer key बघून तुमचे मार्क बघून तुम्हाला कळेल की आपल्याला किती मार्क पडली, त्याच्यावरून तुम्ही CBT 2चा अभ्यास सुरू करू शकता आता, बरोबर. पण 30 ते 35 40 दिवसानंतर जर answer key आली असती तर मात्र तुम्ही तोपर्यंत कन्फ्युजनमध्ये राहिला असता की जे काटाव आहेत ते. पण आता त्यांना कळून जाईल की आपण बसतोय की नाही. पण 100% जवळपास सर्व बसतील, कारण मेरिट कमी लागणार आहे, सर्वांचे लवकरच मार्क समजले जातील आपल्याला. ठीक आहे मित्रांनो, तर तुमचे मार्क चेक करून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकलेली आहे आणि CBT 2च्या तयारीला सुरुवात करा.
Answer key एवढ्या फास्ट आलेले आहे म्हणजे रिझल्ट पण लवकर येण्याची शक्यता आहे आणि रिझल्ट लवकर आला तर CBT 2ला पण खूप जास्त टाईम भेटेल असं वाटत नाही. त्यामुळे अभ्यासाला आत्तापासूनच सुरुवात करा. आन्सर की मध्ये मार्क किती आले ते कमेंट करून सांगायला खाली विसरू नका. खाली प्रत्येकाने कमेंट करून तुमची मार्क सांगायची आहेत, नाव आणि मार्क, किंवा मार्क तरी सांगा की मला सर, आणि त्याच्याबरोबर उत्तर बरोबर किती आली, चुकली किती आणि मार्क किती पडले, मग हे एवढं कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे सर्वांना त्याचा एक अंदाज येऊन जाईल. ठीक आहे, thank you friend.